कोरडवाहू शेतकरी म्हणलं की तो राम भरोसे आहे.
सर्वांना नमस्कार. नमस्कार. माझा परिचय देतो प्रथम. मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी, वाशिम. आणि माझं गाव सुद्धा मूळ वाशिम जिल्ह्यातलंच आहे. बोरवा माझं गाव आहे. ऐकलं कोण? कदाचित ऐकलं नसेल, कारण ते 125 लोकसंख्येचं आहे. तुमचं गाव किती लोकसंख्येचं आहे?
2000.
2000 लोकसंख्येचं तुमचं गाव आहे. आता मला सांगा, तुमच्या इथं फळबागेवाला कोण शेतकरी आहे इथं? इथं बसल्यापैकी कशाची फळबाग आहे?
सीताफळ.
सीताफळ. काय
पेरू, मोसंबी.
तुम्ही पेरू पण आहे तुमच्याकडे?
होते मागच्या वर्षी.
बर, का बरं?
3 एकर पेरू, मोसंबी होती 2 एकर आणि 3 एकर सीताफळ आहे सध्या.
बर, अजून कोण आहे फळबागेवाला? नाही, तुमच्या एकटे एकटेच आहे. तुमचं नाव काय म्हटलं?
विलास जाधव.
विलास जाधव. तुम्ही फळबाग का लावले?
का म्हणजे सर, पारंपरिक पिकाला फाटा देत आपण काहीतरी नवीन केलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून समजा इतरही शेतकऱ्यांना आपलं बघून तसं करायला पाहिजे आणि आपली थोडीशी प्रगती वगैरे थोडंसं त्याच्यामध्ये फरक पडायला पाहिजे, हाच आपला एक नवीन उद्देश.
हा, बरोबर आहे. म्हणजे यांचं म्हणणं पटलं असेल. तुम्ही जरी फळबाग नाही केली तर आपल्याला दिसतंय की आता आपण वनोजावाल्यांचा अनुभव ऐकतोय की कोण एखाद्यानं 47 लाखाचा बगीचा विकला. मुंगळ्यावाला एक शेतकरी मागे दोघं भाऊ होते, त्यांनी जवळपास 2 कोटीचा संत्र्याचा बगीचा विकला. म्हणजे आपण आजूबाजूला ऐकलंय की फळपीक जर लावलं तर ते शेतकरी जास्त फायद्यामध्ये आहेत. म्हणजे तिकडे जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेलं तर द्राक्षावाला शेतकरी कसा आहे, मोठं घर आहे, म्हणजे फळपीक असेल तर पैसा तुमच्याकडे येतो.
सुखी समृद्धी.
आता मला सांगा, मग यांना सुचलंय, तुम्ही का नाही लावलं फळपीक एखादं? तुम्ही का संत्रा नाही लावला?
पाणी कमी पडते, पाण्याच्या टंचाई.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला गणित समजलं की फळपीक लावलं तर श्रीमंत होतोय, पण त्याचं गणित पुढे कशावर आहे?
पाणी.
पाण्यावर आहे. म्हणजे तुमच्याकडे पाणी नाही आणि पाणी नाही म्हणून तुम्ही फळपीक लावत नाही. म्हणजे आपलं सगळं कुठं गणित अडतंय? पाण्यापर्यंत. म्हणजे तुम्हाला बुद्धी पण आहे, तुम्हाला हे पण माहिती आहे की यांनी जरी लावला तर कदाचित तुम्हाला त्याच्या आधी माहिती होतं, पण तुमच्या शेतीला पाणी नाही आहे आणि पाणी नाही म्हणून आपण फळपिकाकडे वळलेलो पण नाही आहे. म्हणजे आपल्या शेतकऱ्यांची श्रीमंती चांगले पिकं घेणार आहे. बागायती शेतकरी असला तो कसा राहतो? तुमच्या इथलं कोण बागायतीवाला आहे ज्याच्याकडे पाणी आहे, गहू घेतोय किंवा बाकीचे हरभरा घेतोय, निश्चित पाणी आहे, कोण कोण आहे असं?
हरभरा, गहू सर पाण्यावर सहसा जनरली सर्वच आहेत ज्यांच्याकडे हरभरा, गहू वगैरे घेऊ शकतो आपण ना जानेवारी पर्यंत, जानेवारीच्या 20 तारखेपर्यंत पाणी टिकते, नंतर बिलकुलच.
बर, हा, जानेवारी पर्यंत. बर बर,
समोर पाणी कमी पडते दरवर्षी. मी सगळं प्रत्येकाकडे गहू बागायत आहे थोडा.
हरभरा सुद्धा आहे. परंतु साहेब, हा फेब्रुवारी लागला का नाही, समजा जानेवारी फेब्रुवारी, फेब्रुवारीमध्ये जानेवारीमध्ये पाण्याची टंचाई पडते आणि फेब्रुवारीमध्ये म्हणजे एकदम कमी.
विहिरी उपशावर येतात.
बरोबर आहे. म्हणजे पाणी सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे शेती आपण करतोय, जसं पैशाची किंमत आहे तसं पाण्याची किंमत आहे. पाणी हे तुमची इस्टेट पण आहे, बरोबर आहे ना? आता या पाण्याबद्दल आपल्याला समजून घ्यायचं आहे, मात्र तुम्ही किती कदर करता या पाण्याची. आता आपल्याला एवढं कळालंय की पाणी असलं तर तुम्ही चांगले पिकं घेऊ शकता. नवीन पोरं आहेत, शेतामध्ये काम करतील, आता जरी काम करत नसतील पण पाणी असलं तर घरी कोणी बसत नाही. दोन पैसे यायला लागले तर आपण शेतामध्ये जाणार, भाजीपाला लावणार किंवा आणखीन काहीतरी घेणार. पण सध्या आपण ती घेऊ शकत नाहीये, कारण आपल्या शेतीला पाणी नाही आहे, बरोबर आहे. आता आपल्या इथं आणखीन पुढे जातो म्हटलं तर आपल्याला दिसेल की आता हे तलाव केलाय. किती दिवस झाले याला?
71 सालातला येतो सर.
71 सालातला हा तलाव आहे. आणखीन मोठी मोठी कामं पण केली आणि आपल्याला दिसते एवढं सगळं करून सुद्धा आतापर्यंत पाणी पाहिजे तेवढं निर्माण झालं का आपल्याला? नाही, बारमाही पाणी पण नाही झालेलं आहे. मग आता सगळं आपण तर तिथंच अडकलोय, पाणीच नाही तर मग पुढे जाणार कसं? म्हणजे किती जरी गोष्टी सांगितल्या तरी पाणी नाही तर तुम्हाला काही फायदा होईल? फळबागेचं महत्व सांगितलं, काही जर सांगितलं तर, पण मात्र आपल्याला हे जर समजून घेतलं तर पुढे जाता येते. तर आता तुम्ही कोरडवाहू शेती करता किंवा आता रब्बीपर्यंत शेती करता, पाणी गेलं की पुढचं काही खरं नाही. एखाद्या पाण्यानं कदाचित एखाद्याचा गहू जात असन किंवा दुसरं कोणतं फळपीक घेतो म्हटलं तर कदाचित तोडायची वेळ येईल, पाणी पुढे जर पुरलं नाही तर. म्हणजे आपल्याला दिसते की बगर पाण्याची शेती करणं म्हणजे याच्यामध्ये निश्चित काही शाश्वतता आहे?
साहेब, लोकांना आपली अफवा.
कोरडवाहू शेतकरी म्हणलं की तो राम भरोसे आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही म्हटलेलं एकदम बरोबर आहे की राम भरोसे आहे. आणि राम भरोसे का म्हणतो आपण? आपल्या हातात काही नाही म्हणत, आता ते त्याच्या हातात आहे. आणि आपल्याला दिसते की हे जुगारासारखं पण थोडं काम आहे की तुम्ही लावता, थोडंफार तुम्हाला जगवते, एखाद्या वेळेस लॉटरी लागते आणि बाकी दोन वेळेस तुम्ही लावत लावत राहता. जुगारासारखी एक वर्ष तुम्ही जिंकता, एक वर्ष निसर्ग जिंकते. सोयाबीन पेरलं तुम्ही, या वर्षी कोण जिंकलं? बाजार जिंकला, मार्केट जिंकलं. तुमच्या हातात आहे काही?
ते नेहमीच
म्हणजे तुम्ही पेरलंय आणि सोयाबीनचा खंडक पडला पावसाचा तर काय होतंय? किंवा तुरीला काही पाणी पाहिजे होतं देऊ शकले नाही, कापसाला पाणी द्यायचं होतं देऊ शकले नाही, हरभऱ्याला पाणी देऊ शकले नाही. म्हणजे आपल्याला दिसतंय कोरडवाहू शेती करतो तर सध्या आपली स्थिती अशी आहे, म्हणजे हे जुगारासारखं काम वाटते का?
शक्यच नाही.
सर्व माती कशी आहे इथली?
काही लाल माती, लाल माती आहे सर.
नाही, लाल आहे, काळी पण आहे.
काळी जास्त आहे, भुरकी आहे, मुरमाड आहे.
काळी जास्त आहे, पण काळीचं प्रमाण जास्त आहे.
काळीचं प्रमाण जास्त आहे. आता काळी माती जर जिथे जास्त आहे तिथला प्रॉब्लेम असा आहे, जसं आता हे नागरटी मी समोर पाहतोय पूर्णपणे काळी आहे. हे शेत नांगरलं की काळच आहे, थोडासा मुरमाड किंवा भाग आहे याच्यामध्ये. काळ्या मातीचं वैशिष्ट्य असं आहे की पिकाला चांगली आहे, परंतु ते जमिनीत पाणी मुरू देत नाही. म्हणजे तुम्हाला दिसेल की पहिला धोधो पाऊस आला, तुम्हाला वाटलं असेल आता पेरणीयोग्य पाणी झालं, गावातून वाहलं.
आणि शेतामध्ये आल्यानंतर दिसते की नाल्यानं वाहून गेलं आणि खाली ओल किती आहे? एवढीच.
तीस भर पण नाही, 4 बोटे 4
म्हणजे पाणी वाहून गेलं पण ते मुरलं नाही. काळ्या मातीचं असं वैशिष्ट्य आहे, जमिनीला भेग पडते, आपल्याला वाटतं की भेगेमधून पाणी मुरल, पण जर तिथं पाणी सोडलं तर लगेच ते पॅक होऊन जाते. म्हणजे जमिनीत पाणी मुरण्याचं प्रमाण कमी करते ते. म्हणून आपण हे धरण तुमचं बांधलं असेल तर धरणात कोणती वाल आहे मध्ये?
गेरू आहे.
गेरू
गेरू आहे सर, लाल माती.
मध्ये राईट, मातीची भिंत केल्या जाते, म्हणजे सिमेंट सारखं ते काम करते, पाणी झिरपू देत नाही. काळ्या मातीची भिंत. आपल्या शेतामध्ये आता ही वर आहे तर ही काय करते, याच्यामध्ये पाणी मुरतं पण एकदम हळूहळू, ज्याला केशाकर्षण प्रक्रिया म्हणतो ना आपण, याला अशी थोडी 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 हळूहळू जाते तरच पाणी मुरते. असं धो धो पाणी काही मुरत नाही. मग तुमच्या इथे जेवढं पाणी पडतं तर काय होतं, वाहून जातं. बरोबर आहे. हे किती टक्के वाहून जात असेल पाणी?
सर 90% जवळपास, 80-90%
म्हणजे आता तुमच्या इकडे तर जमीन अशी म्हणता की सगळी काळी पण नाही, तरी म्हणता की 80-90% पाणी वाहून जात असेल.
वाहून जात.
आता आपल्याला पाण्याला मगा सांगितलं तुम्ही की पाण्यावर तुमची श्रीमंती आहे म्हणून तुम्ही फळबाग लावली. आता पाण्याचं गणित आपल्याला समजून घ्यायचं आहे, काय नेमकं आहे तर ते जर समजलं तर मग शासनाच्या योजनेची आवश्यकता नाहीये, तुम्ही तुमचं पाणी निर्माण करू शकता. आता हे पाणी वाहून जात आहे, हे एकटं जात का आणखीन काही जात याच्यासोबत?
गाळही घेऊन जाते सर, गाळ, महत्वाचे काटकंत्रण,
गाळ जाते, अजून खत जात आहे, क्षार जात आहे, अन्नद्रव्य जात आहे, जमिनीतला कर्ब जात आहे.
म्हणजे अन्नद्रव्य वरचे 2 इंच
हे किती जात असेल आता जमिनीतून वाहून? या जमिनीतून आपण पाहतोय किती जात असेल?
20-25%, 15-20%, 25-30% जास्त.
हा, म्हणजे टक्क्यामध्ये कसं सांगणार, म्हणजे किती किलो जात असेल, किती ट्रॉले जात असेल?
किती म्हणजे झाड येते सर खाली समजा अंदाज.
हा, 10 क्विंटल पर्यंत एका
होय.
एक अंदाज
एकर मध्ये.
हो समजा
साहेब, ते काय करत
बरोबर आहे. आता हे समजून घेणं आवश्यक आहे. समजलं तर तुम्ही काही करणार, जर समजलं नाही तर काही करणार नाही. आणि कारण हे जरी तुम्ही 10 क्विंटल सांगितलं पण डोळ्यानं कुठे दिसते, दिसत नाही.
अंदाज अंदाज
म्हणजे आपल्याला जसं कोरोनाचे व्हायरस कोणाला दिसायचे का?
नाही.
पण तुम्ही हात धुवायचे, घरी येताना हात धुवायला लावायचे. कारण काय, तुम्हाला विचारानं समजले होते की व्हायरस याच्यामध्ये आहे आणि तुम्ही हात धुणार म्हणून बिमारी येत नव्हती. आणि विचाराद्वारा तुम्ही त्यापासून मुक्ती मिळवली का काही जणांना तो झाला नाही. तसं आता ही सुद्धा तुमची माती, मी म्हणतोय माती वाहून जात नाही, तुमच्या जमिनीतलं खत वाहून जातं. म्हणजे काय होतं की समजा आता प्रयोग करा ना एखादा, घरी गेल्यानंतर करा, एखादं टोपलं घ्या, टोपल्यामध्ये माती टाका थोडीशी आणि त्याच्यामध्ये शेणखत टाका, पाणी टाका, मिक्स करा आणि मिक्स केल्यानंतर हळूवारपणे टोपलं उघडा, काय बाहेर पडेल?
बरोबर? तुमच्या शेतातून पहिली इथून जर काही वाहून जात असेल तर काय जात असेल? खतच वाहून जात आहे. म्हणजे हे जसं आपण शेणखत इकडलं देतोय तेच खत. आता कदाचित काही जणांना वाटत असेल की आम्ही कुठे शेताला शेणखत देतो, शेणखत देतच नाही तर वाहून जाण्याचा कुठं प्रश्न आहे, असं पण आपल्याला वाटतं. परंतु तुम्ही शेणखत शेताला देव अथवा न देव, निसर्ग निसर्गाचे एक चक्र आहे इथं. म्हणजे हे झाड आहे लिंबाचं, याला कोण खत देतं काय? किंवा तिकडलं कोणतं तरी असेल एखादं झाड जंगलात आहे, कोणी खत देतं काय? तिथं मात्र निसर्ग निसर्गाचं खत तयार करत असतं. तसं शेतामध्ये पण तयार होतं. पाला पाचोळा पडतोय, काही प्रक्रिया होतात. शेतामधलं मात्र जेवढे तयार होतं ते वाहून जातं आणि आपल्याला माहित सुद्धा पडत नाही. आता हे वाहून किती जाते हे समजून घेणं आवश्यक आहे विचाराद्वारा. आता हे समजून कसं घेणार? तर मी एक प्रयोग केला की माझ्या शेतामध्ये जेव्हा गढूळ पाणी, धोधो पाऊस पडतोय, गढूळ पाणी जातंय, मी गढूळ पाणी गोळा केले 1 लिटर. तुम्ही पण एखाद्या वेळेस गोळा करा म्हणजे तुम्हाला समजेल. मी म्हणतो म्हणून खरं मानायचं नाही. गढूळ पाणी गोळा केल्यानंतर त्याला वाफ होऊ दिली, बाकीचं उन्हामध्ये आणि तापून असं खाली काय भेटलं मला? गाळ. मला भेटला त्या गढूळ पाण्यामध्ये 1 लिटरमध्ये 5 ग्रॅम गाळ. 5 ग्रॅम म्हणजे किती? एवढा एवढा असा 5 ग्रॅम गाळ भेटला. मग मी कॅल्क्युलेशन केलं की माझ्या शेतातून किती गाळ वाहून जात असेल. जर मी 1 लिटरमध्ये 5 ग्रॅम चालला तर तुमच्या शेतातून गाळ म्हटल्यापेक्षा खत चाललं वाहून. मग त्याचं कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपल्याला समजून घेणं आहे की आपल्या शेतातून पाणी किती वाहून जाते. आता पाणी किती वाहून जाते तुम्ही टक्केवारीमध्ये सांगितलं, कोणा 50% सांगितलंय, कोणा 60 किंवा कोणा 80 म्हटलं होतं. किती सांगितलंय? इकडून कोणते सांगितलं? प्रत्येकाच्या जमिनीनुसार हे वेगवेगळं राहू शकतं. या उतार आहे तर जास्त पाणी वाहून जाणार, सपाट आहे तर कमी पाणी वाहून जाणार. आता हे पाणी टक्केमध्ये सांगितलं, परंतु पडते किती पाणी आपल्या इथं ते पण काढ लागेल ना.
पाणी 60%.
हा बघा, श्रीमंती आधीच्या काळात श्रीमंती कशावर होती? शेतीवरच. म्हणजे उद्योगधंदे नव्हते. जो मोठा शेतकरी आहे, ज्याच्याकडे पाणी आहे तो शेतकरी काय व्हायचा? मोठा. म्हणजे पैशाचं गणित कोणासोबत सोबत होता? पाण्यासोबत. मग पाण्यासोबत आहे तर आताही आपण जर शेती करत आहोत तर आपलं गणित त्या पाण्यासोबत आहे, तर ते माहीत असणं आवश्यक आहे. मी म्हणतोय ते समजून घ्या. नाही समजलं तर घरी जाऊन अजून त्याच्यावर विचार मंथन करा, संध्याकाळी चर्चा करा, साहेबांनी खरं सांगितलं खोटं सांगितलं त्याच्यावर चर्चा करा आणि मग एकामेकांना पटेल चर्चेमधून. बघा आपल्या इथं जे पाणी पडतंय कोणाला माहित आहे? कोण सांगेल? वरून असं म्हणतो ना आपण एवढे मिलीमीटर पाऊस पडतो, एवढे मिलीमीटर पाऊस पडतो. कुठं ऐकलं? पेपरमध्ये ऐकलं असेल, कोणा कृषी सहाय्यकांनी सांगितलं असेल.
पेपरमध्ये बातम्या तेच ऐकतो आपण तेवढे.
किती किती पडतंय आपल्या भागामध्ये पाऊस? 750. अजून?
आता मागच्या वर्षाचा गावाचं सोडून देऊ आपण, वाशिम जिल्ह्याचा ॲव्हरेज पकडू. वाशिम जिल्ह्यामध्ये या वर्षी पडलेला पाऊस हा 900 मिलीमीटर. 900 मिलीमीटर म्हणजे किती? त्याचे मिलीमीटरचं मीटरमध्ये केलं तर 1 मीटर जवळपास, म्हणजे 100 सेंटीमीटर कमी. म्हणजे या हाईटचा पाऊस आपल्या इकडे पडतो पावसाळाभर. लक्षात आलं? या हाईटचा पाऊस तुमच्या संपूर्ण शेतामध्ये पावसाळाभर पडतोय, 900 मिलीमीटर म्हणजे. आता हे सगळा एवढा पडलेला वाहून किती जातो? किती टक्के?
जवळपास सगळा 70-80 टक्के, 80% होऊन जाते.
सगळा 70. आता मी काय करतोय की 70-80% म्हटलं, मी लोअर साईडला पकडतोय, 50% होऊन जात असेल. हे उत्तर मान्य आहे? म्हणजे कमीत कमी 70 जात असेल, 70-80 जात असेल. आपल्याला समजण्यासाठी आपण समजू लोअर साईडला चालू, कॅल्क्युलेशन पटण्यासाठी. 50% वाहून जात असेल म्हणजे किती मिलीमीटर वाहून चालला? 900 पडत असेल तर किती वाहत चालला? 450 मिलीमीटर पाणी वाहून जातं. 450 मिलीमीटर म्हणजे एवढं टोंगळ्या एवढं, म्हणजे 1.5 फूट. 1.5 फूट म्हणजे जवळपास अर्धा मीटरचं नाही ना, 400. आता त्याला अर्धा मीटर म्हटल्यापेक्षा त्याला मीटरमध्ये कन्वर्ट करू आपण समजण्यासाठी, कॅल्क्युलेशन करायला. 450 मिलीमीटर म्हणजे 0.45 मीटर, बरोबर आहे का? कळालं गणित सगळ्यांना? नवीन लोक जे शिकलेले आहेत मोबाईलवाले, मीटर म्हणजे समजते ना? 1 मीटर मध्ये 100 सेंटीमीटर, हे गणित समजूनच घ्या लागेल, नाहीतर आपण पैशाचं गणित आहे, पैसे सगळ्यांना मोजता येतात ना, शिकलेलं नाही तरी. कोणी शिकला नाही त्याला पैसे मोजता येते का नाही? 20 रुपयाची नोट आहे का 50ची आहे, 100 दिले तर परत किती घ्यायचं सगळ्यांना कळतं ना. तसं हे जर कळालं तर तुम्ही पाण्याबद्दल विचार करणार, अन्यथा नाही कळालं तर मग करणारच नाही. आपल्याला दिसते 450 मिलीमीटर म्हणजे काय, तर 0.45 मीटर पाणी, म्हणजे या हाईटचं पाणी आपल्या शेतातून वाहून जातं. मग या हाईटचं पाणी पडतं म्हणजे टोटल तुमच्या एका हेक्टरमध्ये पाणी किती पडतं? तर आपल्याला माहिती आहे 1 हेक्टर म्हणजे किती बाय किती मीटर होता? 1 हेक्टर म्हणजे एरिया किती बाय किती मीटरचा होतो? 10,000, बरोबर म्हटले. 10,000 स्क्वेअर मीटर म्हणजे 1 हेक्टर. सगळ्यांना कळालं का त्यांनी काय म्हटलं? म्हणजे त्यांनी समजलं नाही तरी असं अजून वेगळं सांगतोय की 100 मीटर असं आणि 100 मीटर असं केलं, 100 बाय 100 मीटर, तर ते किती होते? 1 हेक्टर. किंवा त्यांनी सांगितलंय तसं 10,000. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा, कारण ज्याच्या भरोशावर आहे त्याचे गणित आपल्याला माहित पाहिजे, नाहीतर त्याचं गणित माहित नाही आणि मग कशाचं गणित करणार आपण? सरकारचं, मोदी सरकारचं किंवा अजून कोणत्या सरकारचं, जे आपल्या हातात नाही. आपलं गणित आपल्याला आलं पाहिजे. म्हणजे 1 हेक्टर म्हणजे 10,000 मीटर स्क्वेअर मीटर त्यांनी सांगितलं, म्हणजे 100 बाय 100 मीटर. म्हणजे एका हेक्टरमध्ये जर पाणी किती पडतं हे जर काढायचं असेल तर कसं काढणार आपण? 100 मीटर गुणिला 100 मीटर आणि गुणिला 0.45 मीटर, म्हणजे आपल्याला दिसेल पाणी एका हेक्टरमध्ये किती पडतं. कोणाजवळ मोबाईल आहे, ज्यांना गणित करता येतं त्यांनी काढा, जे नवीन पोरं आहेत ते.
तुमचा मोबाईल काढा ना. म्हणजे कॅल्क्युलेशन हे बाकीचे तोंडानं करणार आहेत, तुम्ही तोंडानं करा. याचा गुणाकार सांगा मला किती येते. 100 गुणिला 100 गुणिला 0.45. आता तुमचं मोबाईल वाल्याचे कॅल्क्युलेट करतोय.
100 गुणिले 100 सर.
हा, आणि गुणिला 0.45.
4.5.
बरोबर आहे. एकदा त्यांच्यासाठी बरोबर टाळ्या वाजवा. म्हणजे मोबाईल वाल्याच्या आधी त्यांनी सांगितलं. पण 4,500 घन मीटर पाणी पडतं आपल्या इथं. हे आपण मीटर मध्ये केलं ना, मीटर मीटर आणि मीटर, घन मीटर. आता घन मीटर मध्ये पाणी आपल्याला जनरली समजत नाही नेमकं किती पाणी होतं. तर ते समजून घेण्यासाठी आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की 1 घन मीटर म्हणजे 1000 लिटर, बरोबर आहे. म्हणजे 1000 लिटरची टाकी जी आणतोय आपण ती 1 घनमीटरची असते. मग आता 45,000 4500 घनमीटर इथं पाणी पडतं. मग त्याला लिटर मध्ये कन्वर्ट करायचं तर काय करावं लागेल? गुणिला 1000. किती येतं करा मोबाईल मध्ये. म्हणजे तेवढे लिटर पाणी तुमच्या शेतातून वाहून चाललं. किती आलं हो?
4,50,000.
नाही नाही, करा अजून बरोबर.
45,000 झालं. हा.
किती येतं सांगा, किती आलं हो? किती आलं? इकडे मोबाईल वाले तुमच्यावर कोणाकोणाचा मोबाईल आहे? मोबाईलचा उपयोग करा ना. नाही, गणित आहे ना साधं, म्हणजे डोक्याने येणार नाही. किती आलाय? 45 लाख लिटर पाणी तुमच्या शेतातून वाहून जातं. बरं, आपण लोअर साईडला पकडत आहे. आपण काय करू हे समजण्यासाठी, म्हणजे एखादा अतिरेकी आपण असा विचार करू आलो की एका हेक्टर मध्ये 900 मिलीमीटर पाणी पडलं, त्यातलं अर्ध वाहून चाललं, म्हणजे एवढं होतं. आणि त्यांनी मोबाईलला आपण कॅल्क्युलेट केलं 100 गुणिला 100, आणि तुम्ही जरी जास्त सांगता तर आपण म्हणतोय की 0.45 मीटर वाहून एवढ्या हाईटच पाणी वाहून जातं. त्याचा जरी गुणाकार केला तरी किती झालं तुमचं? 45 लाख लिटर पाणी वाहून जातं. आता मगा आपण पाहिलं होतं की 1 लिटर वाहून जातं तर मला 5 ग्रॅम माती वाहून जाताना दिसली. तुमच्या शेतात कदाचित 10 ग्रॅम जाईल, एखाद्याच्या 4 ग्रॅम जाईल, एखाद्याच्या 2 ग्रॅम जाईल, प्रत्येकाच्या जमिनीनुसार वेगवेगळं आहे, बरोबर आहे ना. पण 5 ग्रॅम म्हणजे काही मोठी गोष्ट आहे का? नाही. आता तुमच्या शेतातून माती किती वाहून जात असेल किंवा खत किती वाहून जात असेल? मग 45 लाख लिटर पाणी जर वाहून जात आहे आणि 5 ग्रॅम माती वाहून चालली तर किती जात आहे? करा ना, करा, मोबाईल काढा. आता याला कदाचित शून्य मोजता येणार नाही, मोजू नका. असं करा, 45 लाख गुणिला 5 ग्रॅम आणि त्याला भागीला म्हणा 1000, म्हणजे किलो मध्ये येईल, म्हणजे उत्तर मोजता येईल आपल्याला. नवीन करा, इकडे तुमचे मोबाईल असतील काढा ना बाहेर जरा सगळेजण.
45.
22,500 नाही, जास्त आहेत ते, तीन समोर अंक आहेत आणखी.
भरा भरा करा अजून जरा. 45 लाखाच्या वर किती शून्य आहे ते टाकले का बघा, नाहीतर मगासारखं परत 4500 गुणिला किती केलं होतं 1000 आणि त्याला गुणिला 5 ग्रॅम आणि भागीला 1000 किती आलं करा 22,500 किलो एवढी आपली माती हे वाहून चाललंय. आता त्याला कदाचित ते त्याच्यामध्ये समजणार नाही किलोमध्ये, त्याला क्विंटल केलं तर काय होईल? 225 क्विंटल म्हणजे किती ट्रॉल्या? एका ट्रॉलीमध्ये खत किती बसतं तुमच्या?
एका ट्रॉली काय 7 क्विंटल, 7 10 10 क्विंटल, ओलं जर असलं 10 क्विंटल,
हा बर
नाही, जास्त नाही, पण राऊंड फिगर 10 पकडा.
बघा, हे त्यालाही म्हणतो की सोनं म्हणतोय आपण, म्हणजे लक्ष्मी म्हणतो ना शेणखताला टाकतोय आपण, विकत पण घेतोय. काय भाव आहे तुमच्या इकडे ट्रॉलीचा?
5,000 रुपये.
5000 रुपये ट्रॉली है ना.
5,000, 6,000.
आता हे तुमच्या शेतातून मी सांगितलं की माती वाहून जात नाही, खतच वाहून जात आहे, कारण प्युअर जात आहे सगळं. हे वाहून जात असताना किती ट्रॉल्या वाहून जात असेल मग? 5 ग्रॅमच्या हिशोबाने जरी पाहिलं तर किती चाललं एका ट्रॉलीत? किती कोणाकडे ट्रॉली आहे? बर, एका ट्रॉलीत धान्य किती बसतंय? तुम्ही माल किती नेताय? म्हणजे आपण 5 टन धरू ना, म्हणजे असं म्हणू की तुम्ही जरी अंदाजे काढत असाल तर 5 टन ट्रॉलीची क्षमता आहे ना, आपण म्हणू 5 टन बसते ओलं असलं तर.
5 टन.
मग आता 5 टन जर म्हटलं आणि हे किती टन चाललं? 22 टन, 22,500 किलो, पण टनामध्ये केलं तर 22 टन. आपण 21 टन पकडू, अजून 1 टन कमी करू कॅल्क्युलेशनसाठी. यांनी सांगितलंय 5 टन एका ट्रॉलीमध्ये. किती ट्रॉल्या चालल्या? 4 ट्रॉल्या कमीत कमी जर धरल्या तर 4 ट्रॉल्या म्हणजे किती रुपयाची एक ट्रॉली?
5,000.
किती रुपयाचं खत चाललं भाऊ?
तेवढी ट्रॉली येत नाही ना 5,000.
20,000. 7,000 रुपये.
बरोबर आहे, पण आपण कमी कमी पकडू ना, म्हणजे कोणा असं ऑब्जेक्शन घेऊ नये, समजण्यासाठी कमी.
20,000 सर, कमीत कमी 20,000.
तुमच्या शेतामध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीने कॅल्क्युलेशन करा, हे मोठं पण होणार. म्हणजे तुमचं 20,000चं खत वाया चाललं.
चाललं आहे.
आता हे जात असताना तुम्हाला कुठे दिसते? पण दिसतच नाही.
ते अजिबात दिसत नाही सर, पाणी जाते ना.
याचं कारण का दिसत का नाही? याचं कारण असं आहे, दिसत का नाही तर जेव्हा हे 20,000चं खत वाया चाललंय तुमच्या शेतातून, तर जमिनीचा थर किती मिलीमीटरचा वाया चालला? एवढा 1 सेंटीमीटर सुद्धा नाही, काही मिलीमीटरचा जे नजरेनं दिसतच नाही. म्हणजे इथलं जरी वाहून गेलं तरी नजरेनं दिसत नाही, जसे कोरोनाचे व्हायरस दिसत नव्हते, पण मात्र ते वाहून जाते. आता हे तुम्हाला डोळ्यानं कधीच दिसणार नाही, तुम्ही समजून घेऊ शकता. ज्याला समजलं तर पुढे जाऊन काही तो काही करेल, अन्यथा तो दरवर्षी वाहून जाऊ देणार आणि आपल्याला दिसेल. असं होता होता आपल्या जमिनीतून जाता जाता पहिल्यापेक्षा जमिनी आता काय होत आहेत?
कडक झालं, नागरिक लागत नाही.
कडक होत आहे, सुपीकता कमी होत आहे, त्यातलं शेणखत निसर्गाचं जे खत तयार करतं ते वाहून चाललं, एवढ्या मोठ्या प्रमाणात हे वाहून चाललं. मग एका इकडे आपण मर्यादा पाहिल्या, ज्या मर्यादा आपण म्हणतो की आपल्या इकडे धरणं झाले नाही, याला जे प्रॉब्लेम म्हणतो तर मी म्हणतो तो प्रॉब्लेम नाही, मर्यादा आहे, होतच नाही, त्याला काय करणार. काळा पाषाण आहे, जास्त पाणी साठवत नाही काही गावामध्ये, तुमच्या इथं तर खाली आहे, ती एक मर्यादा आहे. काळी माती आहे ज्यामुळे आपलं पाणी मुरत नाही, ती पण आपली मर्यादा आहे. मग याच्या पुढे आणि दुसरी समस्या काय आहे तर आपली काळी आई एवढी वाहून चालली, हे वाहून जाताना आपल्याला दिसत पण नाही. आणि मग त्याच्या पुढे जाऊन काय होऊन राहिलं, एका इकडे पाणी नाही, पाणी वाहून चाललं, पाणी मुरवण्यासाठी आपण सध्या काही करत नाहीये. काळी माती खराब होऊन राहिली, जमीन नापीक बनत आहे, त्यासाठी आपण काही करत नाहीये. शेणखत तुम्ही किती दिलं तरी पाहिजे तसं आपल्याला परवडत पण नाहीये. रासायनिक किती देतो म्हटलं तर कडक पण होऊन राहिलं आणि रासायनिक खताचे भाव पण वाढत आहेत, जमीन परवडून पण नाही राहिली, म्हणजे जुगार पण बनून राहिलेला आहे. मग याच्यासाठी उपाय काय करता येईल? मी फक्त काही सांगणार आहे, मी म्हणतो म्हणून खरं आहे असं मानू नका. मी बोलल्यानंतर आता तुम्हाला जर पटलं तर मला असं थंब दाखवा, नाही पटलं तर मला असं दाखवा.